नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे. एस
ताडहादगाव येथील श्री क्षेत्र रामानंद तीर्थ श्री दत्त तुकाबाबा संस्थानाचे मठाधिपती स्वामी आत्मानंद महाराज यांना मोहपुरी येथील गावकऱ्यांनी एक लाख एकावन्न हजार रुपयाची देणगी दिली. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील गावकऱ्यांनी ताडहादगाव येथील श्री क्षेत्र रामानंद तीर्थ श्री दत्त तुकाबाबा संस्थानाचे मठाधिपती स्वामी आत्मानंद महाराज यांनी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीच्या दिंडी सोहळ्यातील वा वारकऱ्यांच्या राहण्यासाठी व त्यांची पंढरपूर येथे गैरसोय होऊ नये म्हणून स्वामी आत्मानंद महाराज यांनी मठ उभारणीसाठी दहा गुंठे जमीन पंच्याहत्तर लाखमध्ये घेऊन बांधकाम करण्यास सुरुवात सुरुवात केल्यामुळे ग्रामीण भागातील भाविकांनी त्या कामाला तुमच्या इच्छाशक्तीने सरळ हाताने जी देणगी द्यायची ती द्यावी असे मोहपुरी येथे येऊन गावातील भाविकांना गावातील काही प्रमुख लोकांनी एकूण एक लाख एकावन्न हजार रुपयाची देणगी दिली आहे. यावेळी गावकरी व त्यांच्यासोबतचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना स्वामी आत्मानंद महाराज यांनी दिली आहे व गाव गावकऱ्यांचे आभार मानले. पुढे बोलताना स्वामी आत्मानंद महाराज काय म्हणाले ते पाहूया.
कुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु रामानंद स्वामी महाराज की जय. पवनसुत हनुमान की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. उपस्थित सर्व गावकरी मंडळी, आपल्या या ठिकाणी येण्याचं प्रयोजन सर्वांना ज्ञातच आहे की ताडहादगाव या संस्थांसाठी या परिसरातील भाई भक्तांच्या व्यवस्थितीसाठी पंढरपूर या ठिकाणी आपण दहा गुंठे जागा घेतलेली आहे. त्या जागेची रक्कम पंच्याहत्तर लाख एवढी आहे आणि ती जागा सर्वांसाठी आहे, सर्वांच्या व्यवस्थितीसाठी आहे. आणि या पंच पंचक्रोशीतील भाई भक्तांच्या साहित्याची फार आवश्यकता आहे. त्यांचं सर्वांचं सहकार्य पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि या नगरीमध्ये सर्वांनी मन भरून सहकार्य केलेलं आहे त्या जागेसाठी, म्हणून सर्वांना मी अंतकरणातून संस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. आणि या गावातील आकडा जवळजवळ एक लाख एकावन्न हजारापर्यंत गेलेला आहे. त्याबद्दल मी खूप खूप सर्वांचे अभिनंदन करतो. हरिओम तत्सत, हरिओम.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.